रस्त्याअभावी गमवावा लागला जीव. व्यवस्थेला आदिवासींची कधी येणार कीव? आदिवासी विकास मंत्र्यांच्या माथी लागेल का पाप? तळोदा तळोदा तालुक्यातील हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही येथे रस्ता नाही. ये आझादी झुठी है, आदिवासी जनता दुखी है अशी म्हणायची वेळ आली. रस्त्याअभावी उपचारासाठी दवाखाना गाठता न आल्याने नवजात बालकास जीव गमवावा लागला. तळोदा तालुक्यातील इचगव्हाण ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या नयामाळ येथील माता जानू सिमजी वसावे यांनी घरीच बाळाला जन्म दिला. प्रसूतीनंतर आईला व नवजात बालकास दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी नयामाळ येथून दवाखाना गाठण्यासाठी रस्ताच नसल्याने आठ ते दहा किलोमीटर प्रसूती झालेल्या जानू वसावे यांना पती सिमजी वसावे, विलास वसावे, भतसिंग वसावे, नितेश वळवी, अनिल वसावे सोबत आशा वर्कर अनिता वसावे यांनी बांबूच्या झोळीतून इच्छा गव्हाण गाठले. इच्छा गव्हाणेतून वाहनाने मोदलपाडा आरोग्य केंद्रात आले, परंतु नवजात बालकास वेळेवर उपचार न मिळाल्याने अर्ध्या रस्त्यातच त्यावर जीव गमावण्याची वेळ आली. जन्मदात्या आईने टाहो फोडला, परंतु आदिवासी विकास मंत्र्यांनी बहिरेपणाचे सोंग घेतल्याने कानठळ्या बसवून घेतल्या आहेत. नयामाळ येथील ग्रामस्थांना रस्ता नसल्याने आरोग्य, शिक्षण, शासकीय तसेच दैनंदिन बाजार कामासाठी रोजच पायपीट करावी लागते. आदिवासी विकास खात्याच्या निधी नयामाळ ग्रामस्थांसाठी नाहीत का? स्वतंत्र भारतात आजही रस्त्याअभावी जीव गमवावा लागतोय. शासन आपल्या दारी योजनेचा गवगवा करताना नयामाळसह ग्रामस्थांचा शासनाला विसर पडला की डोळेझाक करण्यात आली. नयामाळ येथील आदिवासी जनता मूलभूत सुविधांपासून आजही वंचित आहे. रस्त्याअभावी जीवास मुकावे लागत आहे. हे पाप इथल्या व्यवस्थेच्या माथी नोंदले जात आहे. शासन प्रशासनाने त्वरित लक्ष घालून रस्त्याच्या कामाला सुरुवात करून जबाबदारी व कर्तव्य पार पाडावे अशी मागणी करण्यात येत आहे. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.
जिल्हा नंदुरबार, तालुका तळोदा, ग्रामपंचायत इच्छागव्हाण कार्यक्षेत्रात येणारे नयामाळ येथील आम्ही रहिवासी. आम्हाला भारताला स्वातंत्र्य होऊन होऊनही अद्यापही रस्ता अभावी अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. डिलिव्हरी पेशंट असो किंवा सरपडनचं पेशंट असो किंवा आम्हाला जे जीवनावश्यक वस्तू जे लागणार आहे, खतं, बी बियाणे, कीटकनाशके असे अनेक अडचणींना आम्हाला याच पद्धतीने संघर्ष करावा लागतं. तर शासनाला एवढीच विनंती आहे की या आमच्या गावाकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. आम्हाला साधारणतः दहा किलोमीटर पायपीट करून या रुग्णाला, हा डिलिव्हरी पेशंट आहे, याला आम्हाला दहा किलोमीटर अंतर पायपीट करून आम्हाला रस्त्यापर्यंत न्यावं लागतं. तिथून आम्हाला भाडेकरू गाडी किंवा एखाद्या वेळेस जर केलं तर ॲम्ब्युलन्सला बोलवून आम्हाला तिथून दवाखान्यापर्यंत न्यावं लागतं. असे अनेक प्रकरणं घडून गेलेले आहे की रस्त्यातच ही डिलिव्हरी पेशंटचाही मृत्यू झालेला आहे. तसेच अनेक सिरियस पेशंटचाही रस्त्यात मृत्यू झालेला असा आहे. तर शासनाला एवढीच विनंती आहे की आमच्या या गावाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आमची ही जी समस्या आहे ही सोडवून दिली पाहिजे, अशीच आमची सर्व नयामाळ ग्रामस्थांची शासनाला हात जोडून विनंती आहे.